की जय. सर बघा, अतिशय महत्वाच्या पावित्र्याच्या प्रामुख्याच्या ठिकाणावरती आता आपण आलेलो आहोत. हा बसवण्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 ला शिवनेरी किल्ल्यावरती झाला आणि राजांचं निधन 3 एप्रिल 1680 ला रायगड किल्ल्याच्या पहिल्या ओट्यावरती. सर, जो हा पहिला ओटा दिसतोय ना, हा पूर्ण राजांचा बेडरूम होता. याच ठिकाणी राजांची प्राणज्योत मावळली. महाराष्ट्राच्या इतिहासातील काळा दिवस म्हटलं तर 3 एप्रिल 1680. आता आपण आपल्या राजांचा राजवाडा पाहत आहोत. तर साहेब, वाड्यात बघा, तुम्हाला एकाला एक लागून 4 ओटे दिसतील. 1, 2, 3, 4. आज ते तर जे पायी येतात त्यांची एंट्री पालखी गेट मधून होते. मेना पालखी प्रकार एकच, मेना बंदिस्त पालखी ओपन, मेना स्त्रियांसाठी तर पालखी पुरुषांसाठी. ह्या मेना गेट मधून ज्या महाराजांच्या राण्या होत्या त्या पॅकबंद मेन्यात बसून येणं करत होत्या आणि पालखी गेट मधून शिवाजीराजे किंवा संभाजीराजे यांची गडावरती पायी पालखी आली तर तिथून याची गडाच्या बाहेर पडायची असेल तरी त्या पालखी गेट मधून बाहेर पडायची. सर, या सह्याद्रीच्या पर्वतरांगा पाहायला भेटतील, पण वैशिष्ट्य गडाचं एक आहे की चारी बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, पण कुठली पर्वतरांग ह्या गडाला कुठे अटॅच नाही, जॉईन नाही, स्वतंत्र डोंगर आहे. जसं की एका कमळाचं फूल कलीपासून उगवतं, तसा रायगड एका स्वतंत्र खडकापासून उगम पावलेला आहे. म्हणून महाराजांनी तख्ताच जागा या गडाची निवड केली. तख्त म्हणजे राजधानीचं ठिकाण. सर, समोर बघा, तुम्हाला पूर्व बाजूला एक उंच डोंगर बघा, असं मध्ये शेवटला दिसतोय बघा उंच डोंगर, तो तोरणागड आहे. तोरणागड स्वराज्याचं पहिलं तोरण जे जिंकलेला तो तोरणागड. त्याच्यानंतर खालच्या बाजूला बघा एक चंद्रकोर आकाराचा दिसतोय काय, चंद्रकोर आकार बघा, राजगड आहे तो. राजगड पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यामध्ये आहे, स्वराज्याची पहिली राजधानी. तर इकडे बघा, या खाली इमारती दिसत आहेत ना, अष्टप्रधानांचे वाडे आहेत. अष्टप्रधान मंडळ म्हटलं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, राजांच्या मंत्रिमंडळात एकूण 8 जण मंत्री होते, कारण 365 किल्ल्यांचा कारभार ह्या रायगडावरने केला जायचा. त्यामुळे महाराजांनी इथे या ठिकाणी 8 मंत्र्यांसाठी 8 वाडे बांधले होते. इथे 5च वाडे दिसत आहेत, पण समोर झाड दिसतंय का, झाडाच्या खाली आपल्याला 3 वाडे पडलेल्या अवस्थेत पाहायला भेटतात. मागं बघा छोटी घरं दिसत आहेत का, त्यात मंत्र्यांचे टॉयलेट आहेत. जशी आपण तिकडे राण्यांची पाहिलीत ना, तशी या ठिकाणी मंत्र्यांचे टॉयलेट पाहायला भेटतात. समोर ही रेलिंग आहे, रेलिंगच्या आतमध्ये 3 खड्डे आहेत. हे शिवकालीन धान्याचं कोठार आहे. तुम्हाला जर स्वराज्याचं खरं धान्य कोठार माहिती असेल ना, तो कोल्हापूर मधल्या पन्हाळा गडावरती गेला ते कधी पन्हाळ्यावरती. गंगा, यमुना, सरस्वती ही 3 नाव आहेत त्यांना. 52-52 फूट हाईटची आहेत. वरून धान्य टाकायचं, खालून काढायचं, अशी त्याची रचना होती. साहेब, याच्यात पोत्याने टाकायचं, काढताना शिडीने काढायचं, अशी याची रचना होती. पहिला खड्डा 22 फूट, दुसरा 18 फूट, तिसरा 15 फूट.
6 महिने पुरेल एवढं धान्य याच्यात ठेवलं जायचं. पण या धान्याचा उपयोग कधी केला जायचा? एमर्जन्सी या गडाला शत्रूने वेढा मारला ना तर जाण्या येण्याचे मार्ग बंद होणार, त्यामुळे याच्यात जे धान्य ठेवलं जायचं तेच खाल्लं जायचं. शिवरायांनी याचा उपयोग धान्य ठेवायला केला, पण शिवरायांच्या नंतर गडावरती पेशवे आले. पेशव्यांनी याचा उपयोग कैद्यांच्या कोठड्या म्हणून केला. 6 दिवस कैदी डांबले जायचे. सातवे जर त्या कैद्याने स्वतः केला गुन्हा कबूल नाही केला, हातपाय बांधायचे, गोंत्यात भरायचं, गोंत्याला गाठ मारायची, टकमक टोकावणे खाली कडलोट केला जायचं. टकमक टोका रायगडाचा पनिशमेंट पॉईंट. जर कोणी चोरी, लबाडे, गद्दारी केली तर टकमक टोकावणे खाली फेकून दिलं जायचं. मग याला शिवकाळात धान्य कोठार म्हटलंय आणि पेशवे काळात त्याला कैद्यांच्या कोठड्या म्हणूनही ओळखलं जातं. समोर जाऊन पाहून घे, मग आपण राजवाडा पाहायला पुढे जाऊया.
कुठे गेले ते आपले दोघं?
दादा, चपला घालून जाऊ नका. की जय. सर बघा, अतिशय महत्वाच्या पावित्र्याच्या प्रामुख्याच्या ठिकाणावरती आता आपण आलेलो आहोत. तुम्हाला या भिंतीपासून ती भिंत दिसते ना, इथून त्या भिंतीचं अंतर आहे 200 फुटापेक्षा जास्त. हा आपल्या राजांचा राजवाडा होता. पाठीमागे राणीवाला आणि आता राजांच्या राजवाड्यामध्ये प्रवेश केलेला आहे. त्या काळात हा वाडा 2 मजली होता. आज जेव्हा आपण घर बांधतो ना तेव्हा आरसीसी पद्धत वापरतो, पण त्या काळात काय आरसीसी पद्धत नव्हती. 2 मजली इमारत उभारण्यासाठी सर मध्ये बघा ते चौकोनी दगड आहेत ना, त्या दगडांवरती सागाचे पिलर टेकवले जायचे आणि त्याच्यावरती दुसरा मजला उभारला जायचा. वैशिष्ट्य एक होतं की एक जरी सागाचा खांब खराब झाला तरी पूर्ण इमारत तोडावी लागत नव्हती. तो खांब तिथून अलगद काढता यायचा आणि पुन्हा जसाच्या तसा दुसरा बसवण्याचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 ला शिवनेरी किल्ल्यावरती झाला आणि राजांचं निधन 3 एप्रिल 1680 ला रायगड किल्ल्याच्या पहिल्या ओट्यावरती. सर जो हा पहिला ओटा असतोय ना, हा पूर्ण राजांचा बेडरूम होता. याच ठिकाणी राजांची प्राणज्योत मावळली. महाराष्ट्राच्या इतिहासातील काळा दिवस म्हटलं तर 3 एप्रिल 1680. हा महाराष्ट्र पोरका झाला, रायगड पोरका झाला, आपण सगळे पोरके झालो, कारण आपले लाडके राजे आपल्याला सोडून गेले. इथं निधन झालं, अग्निदान समोर केलं. समोर तुम्हाला एक मस्जिद आहे आकार दिसतोय का? ती मस्जिद नाही, जगदीश्वराचं मंदिर आहे. पण मंदिराच्या साईडला व्हाईट घुमट दिसतंय ना, राजांची समाधी आहे. इथे निधन झालं आणि त्या ठिकाणी अग्निदान केलं. या साईडला दगडामध्ये काही टाक्या आहेत. आज आपण त्याला पाण्याची टाकी म्हणतो, समोरच पाण्याची टाकी म्हणतो, पण त्या काळी हाऊस म्हटलं जायचं. जर कुणी काम चुकारपणा केला त्यात कावड्याने पाणी उतरायला सांगितलं. कावड माहिती ना, कांद्या असते. समोर एक खड्डा आहे आयताकृती, राजांचं बाटप आहे, अंघोळ करण्याचं स्नानगृह. पाहून घेऊया आपण. बरोबर झालं? बघा इकडे लक्ष द्या, आता आपण आपल्या राजांचा राजवाडा पाहत आहोत. तर साहेब वाड्यात बघा तुम्हाला एकाला एक लागून 4 हॉटेल असतील, 1 2 3 4. आज जे हॉटेल जे आपल्याला दिसत आहेत ते पूर्ण ओपन दिसत आहेत, पण त्या काळात या 4 वेगवेगळ्या सेपरेट रूम होत्या. जी पहिली पाहिली ती राजांची बेडरूम, तिथंच त्यांचं निधन झालं. आज याच्यावरती आपण उभे आहोत ना, ही होती राजांची स्वयंपाक रूम. कारण राजांच्या काळात या गडावरती 300-350 लोक राहिले होते. स्वयंपाक रोज व्हायचा, मोठ्या प्रमाणात व्हायचा. पण छत्रपती शिवरायांचा, त्यांच्या राण्यांचा, राज परिवाराचा स्वयंपाक इथे बनवला जायचा, कारण त्यावेळेस विष प्रयोग मोठ्या प्रमाणात व्हायचे. या स्वयंपाकाची ओळख म्हणजे सर समोर चला बघा, आपल्याकडे घरात असतं ना तसं हे चूल आहे बघा, दिसली का? या सर्व चुली होतात, एक आजही चांगल्या अवस्थेत पाहायला भेटते. तर हे झालं स्वयंपाक रूम. त्याच्यानंतरचा जो 3 नंबरचा मोठा ओटा दिसतोय ना, सचिवालय दप्तरखाना. त्याच्या पुढे बघा एक नंबरला छोटासा दिसतोय, त्याला दिवाने खास म्हटलेलं आहे. तुम्हाला ऐकून किंवा वाचून नक्कीच माहिती असेल, मुस्लिमचा लाल किल्ला दिसतोय. दिवाने आम आणि दिवाने खास असे दोन प्रकार पडतात. आपण जर दिवाने आम म्हटलं तर गरीब जनतेसाठी, खास म्हटलं तर विशेष आणि VIP लोकांना, त्यापैकी ते दिवाने खास आहे. जर महाराजांना कोणी परदेशी नागरिक किंवा इंग्रज भेटायला आले तर त्यांची मिटिंग तिथे घेतली होती, त्याला इतिहासात दिवाने खास असं म्हटलेलं आहे. वाड्याच्या चारी बाजूने बघा जे दरवाजे होते ना, इतिहासासाठी हळदी कुंकू होतं एक नंबर. ते इथे पहारेकरी उभे राहायचे.